तर हे आहे big boss marathi 6चं मुख्य प्रवेशद्वार आणि इकडून सुरुवात होते या संपूर्ण हाऊस टूरची. तुम्ही garden area, bedroom, dining area, kitchen area सगळं काही पाहिलं असेल. तर आपण हे घर नेमकं कसं आहे, इथे यावर्षी कोणकोणते एरिया आहेत आणि यंदाच्या थीमनुसार दार उघडणार आणि नशिबाचा गेम पालटणार. तर 11 जानेवारीपासून कोणत्या स्पर्धकाचं नशीब पालटणार हे आपल्याला पाहायला मिळेलच, पण तत्पूर्वी आपण हे घर कसं आहे ते पाहूयात. चला. ज्या क्षणाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते की बिग बॉसचं घर यंदा कसं असणार, यंदाची थीम होती दार उघडणार आणि नशिबाचा गेम पालटणार. म्हणजे बिग बॉसच्या घरात नेमकी किती दारं असणार आणि नेमक्या किती खिडक्या असणार तुम्हाला माहिती आहे का? यंदा या बिग बॉसच्या घरात 800 खिडक्या आणि 900 दारं आहेत. हे घर नेमकं कसं आहे चला पाहूयात. तर हे आहे बिग बॉसचं आलिशान घर आणि या घराला पाहून तुमच्या मनात एकच शब्द येईल, ते म्हणजे कमाल. आपण या घरातला प्रत्येक कोपरा पाहिला तर आपल्याला एक गोष्ट आवर्जून दिसेल, ती म्हणजे प्रत्येक ठिकाणी दारं आणि खिडक्या आहेत. त्यामुळे 11 जानेवारीला स्पर्धकांसमोर नेमकं कोणतं दार उघडणार आहे याचा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होतो. आणि हा एरिया तुम्ही पाहू शकता, इथेच बसून दर शनिवार रविवारी रितेश भाऊ स्पर्धकांची शाळा घेणार आहेत. इथेच भाऊचा धक्का पार पडतो. पण या एरियामध्ये यावर्षी एका वेगळ्या खोलीने लक्ष वेधून घेतलंय. ती खोली कोणती आहे पाहूयात. तर ही आहे ती सिक्रेट रूम आणि ह्या खोलीचं वैशिष्ट्य असं आहे की आपण बघू शकता इथे तुम्हाला सगळं टेम्पटिंग वाटेल. गुलाबाची फुलं आहेत, वरती सुद्धा पूर्ण सजावट आहे आणि ही एक क्वीन साईज चेअर आहे. तर इकडे नेमकं काय घडणार आहे हे आपल्याला लवकरच समजेल, पण ह्या रूमने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. बरं, अजून एक प्रश्न असा आहे की इथे कॅमेरा आहे की नाही, स्पर्धक इथे गॉसिप करू शकणार आहेत की नाही, हे आपल्याला 11 तारखेला कळेल. तुम्ही बघू शकता ही छोटीशीच रूम आहे, याला सिक्रेट रूम म्हणता येणार की नाही हे आपण आत्ता सांगू शकत नाही. इथे कॅमेराचा ॲक्सेस सगळीकडेच असणार आहे, पण स्पर्धक इथे गॉसिप डेफिनेटली करू शकतात. आता या रूममध्ये आल्यावर स्पर्धकांना स्पेशल पॉवर मिळणार की नाही हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण इथे मेणबत्त्या आहे, एकदम टेम्पटिंग रूम आहे, त्यामुळे स्पेशल पॉवर जर स्पर्धकांना मिळाली तर या रूमचा कसा उपयोग होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बिग बॉसच्या घरातलं गॉसिप सुद्धा इथे शिजतं आणि बिग बॉसच्या घरातलं जेवण सुद्धा इथे शिजतं. तुम्ही पाहू शकता हा सुंदर किचन एरिया. इथे जेवण बनवायला कोणाला नाही आवडणार आणि इथे खरंच भांडणं होऊ शकतात की नाही असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होऊ शकतो. कारण ही बघा किती सुंदर भांडी आहेत आणि अगदी सगळं अप टू डेट आहे. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बिग बॉसचा फ्रीज कुठे आहे? ज्या फ्रीजमध्ये वेगवेगळी फळं स्टोरेज केलेली असतात किंवा स्पर्धकांना टास्क दरम्यान जेवण बहुतेकदा बनवता येत नाही, अशा वेळेला फ्रीजचा उपयोग खूप होतो. पण हा फ्रीज एकदम सुंदर असा डिझाईन करण्यात आला आहे यावर्षी, ते पण पोर्ट्रेटमध्ये आणि त्याच्यावरती अशी संपूर्ण संत्र्याचं झाड असं आपल्याला दिसतंय. आणि इथेच आहे बिग बॉसचा फ्रीज. बिग बॉसच्या घरात दरवर्षी असते कन्फेशन रूम. या कन्फेशन रूमचा ॲक्सेस आता मिळणार नाहीये, पण या कन्फेशन रूममध्ये तुम्हाला थोडं पुसट दिसत असेल तर प्रत्येक ठिकाणी एक चावीचा बॅच आहे. या कन्फेशन रूमचा ॲक्सेस स्पर्धकांना कसा मिळणार, यासाठी त्यांना कोणता टास्क खेळावा लागणार आहे की नाही हे आपल्याला कळेलच. पण तुम्ही पाहू शकता इथे कन्फेशन रूम आहे आणि ह्या बाजूला प्रत्येक ठिकाणी खिडक्या आणि प्राण्यांची चित्र आहेत. त्यामुळे असं वाटतंय या एका कॉर्नरला पर्टिक्युलर किंवा ओव्हरऑल घरालाच एक जंगल थीम सुद्धा देण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता इथे वाघ आहे, इथे छोट्या छोट्या खिडक्या आहेत. याच खिडक्या आणि दारं मिळून यंदाची थीम ही 800 खिडक्या आणि 900 दारांमध्ये सजवण्यात. वॉशरूमच्या दरवाजाला तुम्ही पाहू शकता एक एन्शियंट लुक देण्यात आलाय आणि असं आपण जसं जुन्या काळात आपण असं दरवाजे फिरवायचो तसं एक डिझाईन इथे दिसतंय. तर आतमध्ये काय पाहूयात. तर आता आपण आलोय बिग बॉसच्या वॉशरूम एरियामध्ये. तुम्ही पाहू शकता या वॉशरूम एरियाचं संपूर्ण डिझाईन किती सुंदर केलंय. इकडे पाईप देण्यात आले आहेत आणि इकडे दरवाजाला चाव्या असतात तशा नेहमीप्रमाणे थीमनुसार चाव्या सगळीकडे आहेत. सगळीकडे पाईपचं डिझाईन आहे आणि एकदम पूर्ण एकदम एस्थेटिक लुक या वॉशरूम एरियामध्ये देण्यात आलाय. इथे वॉश बेसिन आहेत, इथे सगळं स्टोरेजचं सामान आहे आणि हा वॉशरूम एरिया यावर्षी जास्त मोठा नाहीये, पण खूप असं सुंदर आणि कॉम्पॅक्ट डिझाईन दिलंय असं आपण म्हणू शकतो या वॉशरूम एरियाला. आणि इथे स्पर्धकांना बसण्यासाठी हा छानसा इथे सोफा आहे छोटासा. आणि सकाळ सकाळी वॉशरूम एरियामध्ये खूप गॉसिप चालतं, कोणता टास्क होणार, मग आपण काय स्ट्रॅटेजी आखली पाहिजे, हे सगळं आपल्याला या वॉशरूम एरियामध्ये यावर्षी पाहायला मिळणार आहे. यावर्षीच्या थीमनुसार दरवाजा उघडणार आणि नशिबाचा गेम पालटणार, त्यानुसार सगळीकडे आपल्याला इथे वॉशरूममध्ये किल्ल्या पाहायला मिळतात. किल्ल्या आणि एकंदर वॉशरूमचं डिझाईन असतं तसं पाईप, असं सगळं मिश्रण आपल्याला मिळतंय. आणि तसं पण घड्याळाच्या प्रतिकृती आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात. खरं तर बिग बॉस कंटेस्टंटला किती वाजलेत हे समजत नाही, त्यामुळे खरं तर मला असं वाटतं या स्पर्धकांना काहीसा डिलेमा देण्यासाठी त्यांनी इथे घड्याळाच्या प्रतिकृती वापरल्यात. तर हे वॉशरूम तुम्हाला कसं वाटतंय हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला सांगा, कारण हे वॉशरूम यावर्षी खूप सुंदर पद्धतीने सजवण्यात आलंय. गेल्या वर्षी तुम्हाला वॉशरूम एरियामध्ये आरशांचा मिरर लुक पाहायला मिळाला होता, पण यावर्षी थीमनुसार पूर्ण वॉशरूमचा मेकओव्हर झाल्याचं पाहायला. तर आता आपण आहोत बिग बॉसच्या बेडरूममध्ये. बिग बॉसचा बेडरूम यंदा कसा सजवण्यात आलाय ते तुम्ही बघू शकता सगळीकडे. पण यावर्षी एक मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्यांदाच बंक बेड ही कॉन्सेप्ट आपल्याला पाहायला मिळाली आहे. आता हे बंक बेड कोणते स्पर्धक ग्रॅब करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण बंक बेड म्हटलं की तुम्ही बंक बेडवर खाली एका स्पर्धकाला झोपावं लागेल आणि वरती एका स्पर्धकासाठी आहे, पण या दोघांना मिळून स्टोरेज एकच देण्यात आलंय. त्यामुळे बंक बेड कोण निवडणार हा सुद्धा एक प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण झाला असेल, तर आपल्याला ते समजेलच. पण तुम्ही बघू शकता अगदी क्यूट बंक बेड बनवलेले आहेत आणि वरती बंक बेडमध्ये जायला छोट्या छोट्या स्टेप्स आहेत आणि बाकी स्पर्धकांना डबल बेड देण्यात आले आहेत आणि खाली एकच सिंगल बेड आहे तो त्या कोपऱ्यात तुम्ही पाहू शकता. गेल्या सीझनमध्ये कॅप्टन रूमला एकंदर पिंक आणि ब्ल्यू अशी थीम पाहायला मिळत होती, पण यावर्षी तसं नाही आहे. यावर्षी एकंदर कॅप्टन रूम एकत्र सजवला आहे आणि हे दोन बंक बेड या दोन बंक बेडचं यावर्षी ॲडिशन झालेलं आहे. ह्या बंक बेडमधून इथे तुम्ही वरती जरी बसलात तरी पूर्ण तुम्हाला बेडरूमचा ॲक्सेस मिळून जातो. त्यामुळे तसं पाहायला गेलं तर ह्या दोन स्पर्धकांची चांदीच होणार आहे, कारण इकडनं तुम्ही बेडरूममधल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवू शकता. तुम्हाला आठवत असेल जेव्हा टास्क होतात तेव्हा बऱ्याच गोष्टी या बेडरूममध्ये लपवल्या जातात. या बंक बेडवर बसून संपूर्ण बेडरूम मी पाहू शकते, त्यामुळे कुठे काय काय हालचाली चालू आहेत, कोण कोणाबद्दल गॉसिप करतंय इथून अगदी सहज लक्षात येतं. त्यामुळे हे बंक बेड यावर्षी ॲडिशन झाले आहेत. पण या बंक बेडमध्ये एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे खालच्या दोन बेड्सला स्टोरेजचा ॲक्सेस आहे पण वरती नाही आहे. त्यामुळे हे बंक बेड कोणाच्या वाटेला येणार हे आपल्याला 11 तारखेला समजणार. जशी यंदाची थीम आहे दार उघडणार आणि गेम पालटणार, तर तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा एक दरवाजाचं सुंदर त्यांनी डिझाईन बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण घर सजवलंय. खूप मायनर मायनर जागांसाठी काम केलेलं आहे आणि ह्या क्यूट स्टेप्स बंक बेडवर जाण्यासाठी आहेत. दरवर्षीप्रमाणे कॅप्टन रूम अगदी सुंदर सजवण्यात आलाय. तुम्ही बघू शकता वाईन कलरची थीम एकंदर या कॅप्टन रूमची आहे. इथे बसायला अगदी क्वीन साईज चेअर आहे आणि छान छान उशा आहेत. पण कॅप्टन होणं हे काही सोपं नाहीये, त्यामुळे जो स्पर्धक कॅप्टन होणार त्यालाच या छान रूमचा ॲक्सेस मिळणार आहे.
कॅप्टन म्हटल्यावर बरेच फायदे होतात. तुम्हाला स्टोरेज खूप जास्त मिळतं, ह्या रूमचा ॲक्सेस मिळतो आणि कॅप्टनसाठी सेपरेट वॉशरूम एरियासुद्धा मिळतो. आणि या ठिकाणी ज्या ग्रुपचा, आता बिग बॉस म्हटलं की घरात ग्रुप होतातच, त्यामुळे ज्या ग्रुपचा कॅप्टन होतो त्या ग्रुपला फायनली या रूमचा ॲक्सेस मिळतो आणि इथे बसून खूप गॉसिप करता येतं. बिग बॉसचं घर आणि बिग बॉसच्या घरात स्विमिंग पूल नसणार असं होणारच नाही. त्यामुळे आपल्याला बिग बॉसच्या घरात एंटर केल्या केल्या डाव्या बाजूला हा स्विमिंग पूल पाहायला मिळतो. यंदाचा स्विमिंग पूल खूप मोठा आहे आणि स्विमिंग पूलच्या एक्झॅक्ट बाजूला स्पर्धकांसाठी जिम एरिया डिझाईन करण्यात आलाय. अलीकडे स्पर्धक किती फिटनेस फ्रीक असतात हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे 100 दिवसात त्यांच्या हेल्थची सुद्धा काळजी बिग बॉसने यावर्षी घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता जिमचे सगळे इक्विपमेंट्स इथे जिम एरियामध्ये बिग बॉसने सेट केलेले आहेत. त्यामुळे स्विमिंग पूल आणि हा आहे जिम एरिया आणि यावर्षी सुद्धा बिग बॉसच्या घरात आहे बाल्कनी. तर आपण आता बाल्कनीमध्ये जाऊया. तर प्रेक्षक हो, हा आहे गार्डन एरियामधला सिटिंग एरिया. खरं तर बिग बॉसच्या घरात गार्डन एरियामध्ये स्पर्धकांसाठी नेहमी सिटिंग एरिया हा वेगळा अरेंज करण्यात आलाय, पण यावर्षी या गार्डन एरियामधल्या सिटिंग एरियाला सुद्धा एक नवं रूप देण्यात आलंय. तुम्ही पाहू शकता हा सुंदर सोफाला रॉयल लुक देण्यात आलेला आहे. मागे आरसे आहेत आणि इकडे सुद्धा एक स्ट्रॅटेजी डिस्कस होणार आहे. आता टास्क जेव्हा होतो तेव्हा सगळे स्पर्धक या गार्डन एरियामध्ये एकत्र येतात आणि डिस्कशन करतात. तर हा सिटिंग एरियाला नेहमी आपण पाहतो की एक गार्डनचं थीम वगैरे वापरलं जातं, पण यावर्षी असं अजिबात नाही आहे. या सिटिंग एरियाला सुद्धा एक रॉयल लुक आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही हे या चेअर्स, हा सोफा आणि हा पूर्ण एरिया बघू शकता. हा खूपच एस्थेटिक लुक या गार्डन एरियामध्ये आपल्याला हा वेगळा एक कॉर्नर, खरं तर हा कॉर्नर येत्या 100 दिवसात खूप स्पर्धकांचा फेवरेट कॉर्नर सुद्धा ठरू शकतो. तर ही आहे गार्डन एरियामधली ती स्पेशल खोली. तुम्ही पाहू शकता पाना फुलांनी अगदी या खोलीला सजवण्यात आलंय. इथे सुद्धा एक वेगळा कॉर्नर खास स्पर्धकांसाठी करण्यात आलाय. इथे सुद्धा आरसे आहेत आणि विसरू नका, इथे सुद्धा स्पर्धकांवर लक्ष ठेवायला 24 तास बिग बॉसचे कॅमेरे आहेत. तर आता आपण चाललोय बिग बॉसच्या घरातल्या बाल्कनीमध्ये. तुम्ही पाहू शकता या बाल्कनी एरियामध्ये पूर्ण पेंटिंगने हे सगळं सजवलंय. इथे बिबट्या दिसतोय आपल्याला, थीमनुसार घराचे दरवाजे दिसतायत. तर ही बाल्कनी कशी आहे या पाहूयात. तर ही आहे बिग बॉसच्या घराची बाल्कनी. तर या बाल्कनीमध्ये सुद्धा एक गार्डन थीमच देण्यात आली आहे बाल्कनीला आणि इकडे सुद्धा स्पर्धकांना बसण्यासाठी एक सोफा स्टाईल एकदम रॉयल लुक देण्यात आलाय. तर बघू शकता तुम्ही इथे मोठ्या अक्षरात बिग बॉस असं लिहिण्यात आलं. तर हे असं होतं बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनचं कमाल घर, ज्याची सुरुवात दरवाजापासून होते आणि ज्याचा शेवटही दरवाजापर्यंतच होणार आहे, कारण की यंदाची थीम ही 800 खिडक्या आणि 900 दारांमध्ये सजवण्यात आली आहे. आपण या घराचा सुंदर डायनिंग एरिया पाहिला, किचन एरिया पाहिला, त्याच्यानंतर गार्डन एरिया पाहिला, या घरातले सिक्रेट डोअर्स पाहिले, बेडरूम पाहिली आणि आता ही बाल्कनी सुद्धा पाहिली. तर हे घर तुम्हाला कसं वाटलंय हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता इथून पुढे 100 दिवस स्पर्धक या घरात प्रत्यक्षात राहणार आहेत, तर त्यांना कसा अनुभव मिळतोय हे आपण सगळेजण शो सुरू झाल्यावर पाहणारच आहोत. पण एक गोष्ट जरूर सांगेन, 100 दिवसानंतर जेव्हा ते शेवटचे 2 स्पर्धक घर सोडताना थोडे इमोशनल होतात ना, ते आज मला इथे येऊन जाणवलं की ते इमोशनल का होतात, कारण हे घरच इतकं सुंदर आहे की ते सोडावंसंच वाटत नाही. तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये हे घर तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला जरूर सांगा आणि हे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta ऑनलाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका.